अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी ब्रेकींग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कसारा घाटात भीषण अपघात. दुधाचा टँकर 400 फूट दरीत कोसळला. 5 जणांचा मृत्यू, 4 जखमी. मुंबई नाशिक द्रुतगती महामार्गावरील कसारा घाटात भीषण अपघात झालाय. नाशिकहून मुंबईच्या दिशेनं भरधाव वेगात निघालेला दुधाचा टँकर 200 फूट खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. रविवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास हा अपघात घडलाय. 3 जखमींना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 1 जणाला इगतपुरी येथील शासकीय रुग्णालयात उपचारास दाखल करण्यात आलंय. जखमींमध्ये एका 9 वर्षीय बालकाचा समावेश आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील नवीन कसारा घाट नागमोडी वळणे आणि तीव्र उताराचा असल्यानं अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. घाट मार्गावरील ब्रेकफेल पॉईंट ते बलगर पॉईंट दरम्यान अवजड वाहनांच्या अपघाताचा आकडा अधिक आहे. त्यामुळे नवीन घाट मार्गावरून वाहन चालवणं जिकरीचं झालं आहे. रविवारी नाशिकहून मुंबईच्या दिशेनं निघालेल्या दुधाच्या टँकरमधून प्रवासी प्रवास करत होते. भरधाव वेगानं घाट रस्ता उतरत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं वळणावरून टँकर जवळपास 400 फूट खोल दरीत कोसळला. या घटनेत 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच घोटी टॅब महामार्ग पोलीस, कसारा पोलीस, पिक इन्फ्रा कंपनीचे कर्मचारी आणि आपत्ती टीमच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. 400 फूट खोल दरीत उतरून 5 मृतदेह काढण्यात आलेत तर 4 जखमींना बाहेर काढून लागलीच नजीकच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थी दाखल करण्यात आलंय. श्लोक जायभाय, अक्षय घुगे, अनिकेत वाघ या रुग्णांवर कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. Breaking news Marathi, Sachin Raut, Kasara.